आणि पलूसकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. जम्मू काश्मीरला गेलेले 6 पर्यटक सुखरूप. पहलगाम बैसरन घाटीमधील दहशतवादी हल्ल्यात 27 पर्यटकांचा समावेश असून यातील 2 पर्यटक महाराष्ट्रातील आहेत आणि आज पहलगामच्या 1 किलोमीटर अंतरावर पलूस येथील 6 पर्यटक गेले होते. मात्र हे सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती कोल्हापूर येथील टूर्सच्या वतीनं देण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की पलूस येथील पर्यटक विजय कटारे, नारायण सगरे, प्रकाश टाके, महादेव माने, विजय लाड, जितेंद्र देसाई हे कोल्हापूर येथील टूर्सच्या माध्यमातून जम्मू आणि काश्मीरला फिरायला गेले होते. मंगळवारी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर हे सर्व पर्यटक एका ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेत असताना त्यांच्या गाईडला फोन आला की पहलगामला बैसरन घाटी येथे मोठा दहशतवादी हल्ला झाला आहे, तरी तुम्ही ते ठिकाण सोडून सुरक्षित ठिकाणी जा, अशा सूचना देण्यात आल्या. यावर टूर्सच्या प्रमुख आणि गाईड यांनी ते ठिकाण सोडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले. पलूसमधील 6 पर्यटकांचा नातेवाईकांशी संपर्क झाला असून ते सर्व 6 पर्यटक सुखरूप असल्याचं सांगण्यात आलं आहे. ही बातमी पलूससह परिसरात वाऱ्यासारखी पसरली. जम्मू काश्मीरमध्ये हल्ल्यानंतर बराच काळ चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र काही वेळाने हे सर्व पर्यटक सुखरूप असल्याचा संदेश येताच 6 कुटुंबीय आणि नातेवाईक तसेच पलूसकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. लवकरच हे 6 पर्यटक सुखरूप घरी परत येतील असं नातेवाईकांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.